हा बांधला.
इथे कोयता बांधलाय आईने, आता काका वरती खेचतील.
आता आता टकली फुटली असती.
बघा नारळ असे पडतात म्हणून नारळीच्या खाली उभं राहायचं नाही. मंडळी, मी स्नेहा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आता आमचे नारळीचं झाड आहे आणि सुतारपाडचे काका जे आहेत आमचे ते नारळ पाडायला आलेले आहेत. उंच आहे आणि काका इथून सीडीवरून वरती चढलेले आहेत नारळ पाडायला. तर बघूया आता काका नारळ कसे पाडतायत. बघा नारळ किती उंच गेलेली आहे. आणि आता काकांनी हे दोर घेतलेलं आहे, आईने दोर दिलेला आहे, म्हणजे ते पत्र्यावर पडायला नको नारळ म्हणून. काका कशाला ही दोरी? नारळ उतरवायला. आणि कोयता कोयत्याने तोडणार.
वरती जाऊन कोयत्याने काका तोडतील.
बघा एकच नारळ आहे पण किती नारळ लागलेत बघा तिला. काका आता वरती चढलेले आहेत. ते इकडची फांदी सुकलेली आहे हा, ज्याच्यावर बसायला बघताय. बघा एवढ्या वरती चढायला पण धाडस लागतो, एवढ्या वरती चढलेत बघा.
आता कोयता मग बांधून ठेवला आणि आता काका खेचतील. बघा काय टेक्निक आहे. काका आता कसे ती दोरी ते नारळांना बांधतात आणि बघा कसे उतरवतात अलगद, कारण पत्र्यांवर पडले तर पत्रे फुटतील. पत्र्याचे आहेत पण ते मग वाकून जातात, म्हणून मग अलगद उतरवतात नारळ.
हा बांधला.
तिथे कोयता बांधलाय आईने, आता काका वरती खेचतील.
आता टकली फुटली असती.
बघा नारळ असे पडतात, म्हणून नारळीच्या खाली उभं राहायचं नाही. बघा हा नारळ कसा पडला वरून, सुकत आलेला आहे ना, काय सुटला नारळ तो. आता हे काका कोयता खेचतायत.
तुला आता दोन नारळ सोलून द्या आम्हाला, एक तुम्हाला,
काय नाही कोणाला देणार सोडून दमदू.
एक एक तुम्हाला आणि एक बोलून आम्हाला दोघींना.
म्हणा.
तनू तिकडे बघ, दोन तीन ठेवलेले आहेत, ते घेऊन ये जा.
हे बघ तिकडे आहे ते अंदा.
आणि ते ते माझेच आहेत.
वा Sanu, white T shirt black.
बाबा
हा बसाय तशी.
बोला पाणी द्या. ना
वरती करताना भीती नाही, पण काय आता पा हात पाय लटाटतात. आता बसलोय तरी पाय नाही करतात. आली सवय नाही पहिले अशी झाली.
किती वय झाले तुमचे?
पन्नासला धरता आला.
पन्नास वय आहेत, तरी एवढ्या वरती चढताय.
पन्नास दोन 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 एक वर्षे, दोन तीन वर्षे कमी असतील.
हा, पहिल्यापासून चढताय, लहानापासून सवय.
हे बाई नारळाला चिकाला.
हा बघ काय, हा बघ काय.
डिंक आहे तो डिंक.
सानू काउंट केलेस? एवढे नारळ पाडलेस ना, काउंट कर.
One two three
बघा गाईस, एका नारळीवरून किती नारळ भेटलेले आहेत. काउंट कर Sanu.
three four five
काय झालं काय?
five.
Six six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine म्हणजे टोटल थर्टी नारळ भेटले एका नारळीवर.
अहो यो घ्या तो पाणी पिण्यापेक्षा.
हा.
तिकडं पाडलेला घेतला ना,
हा आणला.
वर गेला काय?
खराब झाले तसेच ते पण झालेत की काय मग?
आणि या आजच्या सोडून घ्यायचं सगळं, बघा कसं आहे.
बाबा मला घाबरवलं.
बाबा ना घाबरवला. हा बाबू, हा बाबू, हा बाबू.
नारळ पाडून झाले आहेत. आता सानू आपले एक एक नारळ लावते, बघूया किती स्पीडमध्ये लावतेस. एक मिनिटात सर्व नारळ ठेवले पाहिजे. One two ready steady go. Fast fast, एकावर एक ठेव, एकावर एक ठेव, एकावर एक ठेव. वरती तिथे तिथे जवळ ठेव. नारळ सर्व पाडून झालेले आहेत. आणि काका हे आमचे दरवर्षी येतात, म्हणजे वर्षातून दोन तीनदा तरी नारळ आम्ही पाडतो. आताही छोटे छोटे एवढे मोठे मोठे नारळ लागलेले आहेत. आणि आत्ता नारळ तीस नारळ पाडले. आता गेल्या वर्षी गणपतींना नारळ पाडले होते आणि त्यानंतर आत्ता नारळ पाडले. आणि हे काका दरवर्षी येतात नारळ पाडायला आमच्याकडे, म्हणजे आम्ही बोलवतो त्यांना. आणि त्यांची एज आता फिफ्टी आहे. एवढे एज असताना सुद्धा एवढ्या उंच नारळीवर चढून ते नारळ पाडतात. तर गाईज, मी ब्लॉग आता इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So bye, take care.